एकनाथ खडसेंना जीवे मारण्याची धमकी, विविध देशांमधून धमकीचे चार ते पाच फोन आल्याची एकनाथ खडसेंकडून एबीपी माझाला माहिती. माजी मंत्री आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांच्या वाहनाचा भीषण अपघात. अपघातात डॉक्टर फुके थोडक्यात बचावले. सुनील मेंढेंच्या प्रचारानंतर लाखनीमध्ये परतत असताना अपघात झाल्याची माहिती. वंदे भारतला प्रवाशांची चांगलीच पसंती. वंदे भारत ट्रेनने एकतीस मार्चपर्यंत दोन कोटी प्रवाशांचा प्रवास, रेल्वे अधिकाऱ्यांची माहिती. साताऱ्यातला आजचा पारा एक्केचाळीस अंशांपार, मात्र महाबळेश्वरमध्ये सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये धुक्याची चादर आणि ढगांचे लोट. साताऱ्यात एकीकडे कडक ऊन तर दुसरीकडे निसर्गरम्य वातावरण. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मूर्तीची संवर्धन प्रक्रिया पूर्ण. अंबाबाईचं दर्शन पूर्ववत सुरू. रामनवमी निमित्ताने मंदिरात भाविकांची गर्दी. झपाटलेला तीन हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार. सिनेमाचं पहिलं पोस्टर प्रदर्शित. महेश कोठारेंचं दिग्दर्शन आणि लक्ष्मीकांत बेर्डे मुख्य भूमिकेत असलेला हा सिनेमा आजही तितकाच लोकप्रिय. आरसीबीचा अष्टपैलू खेळाडू ग्लेन मॅक्सवेलचा आयपीएलमधनं ब्रेक घेण्याचा निर्णय. मानसिक आणि शारीरिक थकव्यामुळे ब्रेक घेत असल्याची मॅक्सवेलची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.